गणेश ठाकूर सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, विमानातून जे प्रवासी प्रवास करत होते अर्थात त्यांचं तर नुकसान झालेलंच असणार आहे, पण ज्या रहिवासी परिसरामध्ये हे विमान कोसळलं त्या परिसरामध्ये किती नुकसान झालंय, काही अपडेट्स कळू शकले त्याबाबत?
खूप पॅनिक आहे, कारण मी आता त्या भागातनं आपले जे कलिग्स ऑन ग्राउंड काम करतायत एबीपी अस्मिताचे रिपोर्टर्स, त्यांच्याशी बोललो तर ते स्पॉटमध्ये असल्यामुळे सगळे रोड्स त्या परिसरात जाण्यासाठी सील केलेत, पण रहिवाशी भाग असल्यामुळे खूप पॅनिक आहे. आणि दुपारची वेळ आहे, दुपारच्या वेळेमध्ये लोक तिथं राहत होती आणि ज्यावेळेस प्लेन क्रॅश होतो त्यावेळेला त्या
અને આપ આ દ્રશ્યમાં જોઈ રહ્યા છો કે સિવિલ હોસ્પિટલના જે તબીબો હતા તે તબીબોને રહેવાની આ હોસ્ટેલ હતી અને તે તબીબોને રહેણાંકના જે એપાર્ટમેન્ટ છે ત્યાં અચાનક આજે બપોરે ધડાકાભેર એર ઇન્ડિયાનું આ જે પેસેન્જર પ્લેન છે તે ક્રેશ થયું હતું, તૂટી પડ્યું હતું અને જેને કારણે સમગ્ર વિસ્તારમાં અફરાતફરીનો માહોલ થઈ ગયો છે. આ પ્લેન ક્રેશને કારણે અહીં જે લોકો વસવાટ કરતા હતા તેમના પણ જાનહાનિના પ્રાથમિક અહેવાલો મળી રહ્યા છે અને ખૂબ જ મોટા વિસ્તારમાં જે પ્લેન છે તેનો જે મલબો છે, તેનો જે કાટમાળ છે તે વિખરાયેલો પડ્યો છે અને આ દુર્ઘટના થયાને અંદાજિત દોઢથી બે કલાકનો સમય થઈ ગયો હોવા છતાં પણ હજી સુધી એ ક્યાંક ને ક્યાંક આગની જ્વાળાઓ શરૂ છે, ધુવાડો નીકળવાનો શરૂ છે અને ભયાનક અને
त्यामुळे आमचे प्रतिनिधी ज्याप्रमाणे माहिती देत होते की अक्षरशः इथे विमानाचे सगळे भाग विखरलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात धुराचे लोट येत आहेत, रहिवासी इमारतींचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. एनडीआरएफची पथकं देखील रवाना झालेली आहेत. अहमदाबादच्या दिशेनं दुर्घटना परिसरामध्ये अनेक वाहनं जळलेली आहेत.
ઉપરાંત વિમાનનું સૌથી મહત્વનું એક બ્લેક બોક્સ હોય છે, જે બ્લેક બોક્સની અંદર વિમાન જ્યાં જ્યારથી ટેક ઓફ થાય અને ત્યારથી ક્રેશ થાય ત્યાં સુધીની તમામ વિગતો રેકોર્ડ થઈ હોય છે અને આ વિગતો રેકોર્ડ થાય બાદ આ ખૂબ જ મહત્વનો એક પુરાવો હોય છે બ્લેક બોક્સ. આ વિમાનનું બ્લેક બોક્સ શોધવા માટે પણ જે સુરક્ષા કર્મ સુરક્ષા એજન્સીઓ છે તેમના દ્વારા કાર્યવાહી હાથ ધરવામાં આવી છે. તે ઉપરાંત
तर जसं आपण मगासपासून सांगतोय की जेव्हा ब्लॅक बॉक्स हाती लागेल तेव्हा विमान अपघात नेमका कशामुळे झाला याची कारणं समोर येऊ शकतील, पण अर्थात ही खूप पुढची पायरी आहे. सध्या जे जखमी आहेत त्यांचा जीव वाचवण्यासाठी धावपळ केली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. एनडीआरएफची टीम घटनास्थळी रवाना झालेली आहे आणि या विमान अपघातामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. अहमदाबादमध्ये प्रवासी विमान कोसळले. बीएसएफची टीम देखील घटनास्थळी दाखल झालेली आहे. अहमदाबाद लंडन गॅटविक या विमानाचा अपघात झालेला आहे आणि एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानातून प्रवास करत होते. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी देखील या विमानातून प्रवास करत होते अशी शक्यता वर्तवली जाते सध्या. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती इथे नुकसान झालं असावं, जीवितहानी झाल्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. गांधीनगरहून तीन एनडीआरएफची पथकं घटनास्थळाच्या दिशेनं रवाना झाली आहेत. गुजरातच्या अहमदाबादमध्ये मेघानी नगर परिसरात रहिवासी परिसरामध्ये हे प्रवासी विमान कोसळलेलं आहे आणि त्यामुळे खूप मोठी जीवितहानी, खूप मोठी वित्तहानी झाली असावी अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. आग लागलेली आहे, ती आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. अहमदाबाद अग्निशमन दल तिकडे दाखल झालेला आहे आणि हर प्रकारे जे जखमी आहेत त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसतोय. एअर इंडियाचं हे विमान होतं. सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार आठवड्यातून चार वेळा या विमानाचं उड्डाण व्हायचं. ड्रीम लायनर जे अत्यंत मजबूत आणि मोठं विमान मानलं जातं, प्रवाशांच्या पसंतीचं विमान मानलं जातं एअर इंडियाचं, ते विमान कोसळलेलं आहे. आणि जी माहिती समोर येते त्यानुसार सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार आठवड्यातून चार वेळा हे विमान उड्डाण घ्यायचं. अहमदाबाद ते लंडन असा या